अजित पवारांचा पाय आणखीन खोलात, पुण्यातील जमीन खरेदीची चौकशी होणार, शासनादेश जारी. पुण्यातील मुंढवा परिसरातील सर्वे नंबर 88 मधील दस्ताची अवैधरित्या नोंदणी झालेली आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर महसुलाची हानी झाली असल्याचं विविध माध्यमातून वृत्त प्रसारित झालेलं आहे. प्रस्तुत बातमीच्या अनुषंगाने सदर प्रकरणी सविस्तर चौकशी होणं आवश्यक असल्याने चौकशी करण्यासाठी चौकशी समिती नियुक्त करण्याचा शासनाचा विचाराधीन होता आणि त्यानुसार महसूल मुद्रांक आणि नोंदणी विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आलेली आहे. शासनाने या संदर्भात शासनादेश जारी केलेला असून पुढील महिनाभरात समितीकडून अहवाल सादर करण्यात येईल. पार्थ पवार यांच्या कंपनीने खरेदी केलेल्या जमीन व्यवहार प्रकरणी सविस्तर चौकशीच्या अनुषंगाने अप्पर मुख्य सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे चौकशी समिती नियुक्त करण्यात येत आहे असे शासन आदेशात म्हटलेलं आहे. तसेच अध्यक्षांसह 6 जणांचा या समितीत समावेश असणार असून त्यामध्ये विभागीय आयुक्त आणि पुण्याचे जिल्हाधिकारी देखील चौकशी करणार आहेत. दरम्यान पार्थ पवार यांच्याकडून सदरील जमिनीचा व्यवहार रद्द करण्यात येणार असून ती जमीन शासनाला परत दिली जाईल अशी सूत्रांची माहिती आहे. मात्र चौकशी समितीकडून संबंधित प्रकरणात ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी काळाबाजार केलाय त्यांच्यावर कारवाई होणार आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.